मी मोसंबी आणि संत्र्यावरती काम करतो आणि तुम्हाला जागेवर आणल्याशिवाय किंवा तुम्हाला ठेप्यावर आणल्याशिवाय मी सुद्धा सुधारणार नाही. जोपर्यंत तुम्ही सुधारत नाही तोपर्यंत मी सुद्धा सुधारणार नाही. मी सुद्धा माझ्या चॅनलवरती नुसते संत्रा आणि मोसंबीचेच व्हिडिओ टाकणार आहे, कारण मुळा जाळाशी आणि त्याचबरोबर शेंड्यापर्यंत माहिती देण्याचं सुद्धा मी पण ठरवलेलं आहे की जोपर्यंत शेतकऱ्याला मुळापासून तर शेंड्यापर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत सुद्धा मी आपल्या चॅनलवरती मोसंबी आणि संत्र्याचे व्हिडिओ टाकणं या ठिकाणी सोडणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु तुम्हाला मोसंबी आणि संत्रा बागेचं परफेक्ट नियोजन बसणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी आता सध्या नुसती डोक्यामध्ये खिचडी चालू आहे, कारण कोणी येतंय कोणी काहीतरी गप्पा सांगतंय. तुम्हाला वाटतं नेमकं पोकळे सरांचं ऐकावं की दुसऱ्यांचं ऐकावं, की नेमकं हेच समजत नाही. यामुळेच आपल्या डोक्यात खिचडी झालेली आहे. आणि याच माध्यमातून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, आतापर्यंत प्रामाणिकपणे सांगतच आलेले, परंतु आज पण प्रामाणिकपणे सांगतोय की नेमकं तुमच्या डोक्यात मचाळा का झालाय आणि म्हणून आपल्याला कोणत्याच प्रकारचं कसलंही नियोजन बसत नाही. तर मित्रांनो, आजचा विषय जाणून घेऊया. पहिला, मोसंबी संत्रा फिक्स नियोजन बसेना,डोक्यात झाली सगळी खिचडी. चला मित्रांनो, याविषयी जाणून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, हा विषय मांडण्याचं कारण काय आहे आणि याच्या मागचे काही मुद्दे आपण घेतलेले ते म्हणजे शिस्तबद्ध खत नियोजन, योग्य फवारणी नियोजन, मेहनत व तण नाशकाचं नियोजन, जमिनीचा अभ्यास, काटेकोर पाणी व्यवस्थापन आणि योग्य निर्णय घेणं महत्वाचं आहे. मित्रांनो, प्रथम तर आपण बोलूया की व्यवस्थित खत नियोजन नेमकं होतंय काय, की मी सांगितलं तुम्हाला एक बेसल डोस, दुसरंच कोणीतरी तुमच्या बागेवरती आलं, त्याने तुम्हाला सांगितलं नाही नाही याचं काय खरं आहे आणि हे हे बरोबर नाही, याच्या बदल्यात तुम्ही हे टाका. तुमचा प्लॅन बदलला, तुम्हाला त्याचं आवडलं, त्याने तुम्हाला पटवून सांगितलं, त्याच्यानंतर तुम्ही परत त्याच्यामध्ये बदल केला, परंतु तुम्ही ती यादी घेऊन दुकानदाराकडे गेले आणि दुकानदाराने तुम्हाला काय केलं तर तिसरीच यादी बाहेर काढली आणि खत वेगळंच दिलं. म्हणजे इथं फक्त डोक्यामध्ये मचाळा झाला. कोणी येतंय, कंपनीचा माणूस आला, समजा मी उद्या जर दुसऱ्या कंपनीचं काम करायला लागलो तर मी दुसऱ्याच कंपनीच तुम्हाला काहीतरी सांगणार, त्याच्यामध्ये ते मॉलिक्युल ऍड करून देणार आणि तुम्हाला नेमकं समजतच नाही. किंवा शेतकरी एक विश्वास ठेवणारा वर्ग आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला हे समजत नाही की नेमकं कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही ठेवायचा. याच्यासाठी घडी घडी पावलं पावली आपलं नियोजन बदलत आहे आणि त्याच्यामुळेच आपला खर्च तर वाढतो, परंतु त्याचबरोबर आपल्याला पाहिजे तेवढं परफेक्ट काम सुद्धा या ठिकाणी होत नाही. मित्रांनो, व्यवस्थित खत नियोजन करायचं शिका, शिस्तबद्ध खत नियोजन. तुम्हाला काय लागतंय, आपल्या झाडाची नेमकं गरज काय आहे, आपल्याला दोन वेळा बेसल डोस करायचा तर दोनच वेळा करायचा, त्याच्यामध्ये वॉटर सोलेबल कोणते सोडायचे हे पण आपण शिकलं पाहिजे, आपण थोडासा अभ्यास केला पाहिजे. कारण याच्यावरती जोपर्यंत तुम्ही अभ्यास करणार नाही तोपर्यंत सगळ्यांचं भागणार आहे आणि सगळेजण शेतकऱ्याला लुटल्याशिवाय राहणार नाहीयेत. त्यासाठी व्यवस्थित म्हणजे शिस्तबद्ध खत नियोजन करायला शिका. आपल्याला रासायनिक किती टाकायचंय, आपल्याला गावरान खत किती टाकायचंय, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी सेंद्रिय खत किती टाकायचं आणि त्याच हिशोबानं या ठिकाणी चाळीस वीस चाळीसचा या ठिकाणी फॉर्म्युला वापरायला शिका. म्हणजे तिन्ही प्रकारचे खतं आपल्या जमिनीमध्ये ऍड करायला शिका, तेव्हाच आपली जमीन चांगली राहणार आहे. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, योग्य फवारणी व्यवस्थापन.
आता योग्य फवारणी व्यवस्थापन म्हणजे काय की तुम्हाला आता समजा एखाद्या प्रोडक्टने रिझल्ट येतोय, नगाटा धरा, घरडाचं क्लोरोपायरिफॉस धरा किंवा इतर तुम्ही मोएंटो एनर्जी घेऊ शकता. आणि इतर जसं की बुरशीनाशकामध्ये साप असेल, कार्बनडायझिम असेल, त्याच्यानंतर रेडोमिल गोल्ड असेल, एलियट असेल किंवा याच्यानंतर कीटकनाशकामध्ये सुद्धा वेगवेगळे घटक आहे, टॉनिकमध्ये वेगवेगळे घटक आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला नेमकं रिझल्ट कोणत्या याचे भेटतात? आपल्याला रिझल्ट जर चार मॉलिक्युलचे भेटतात तर बाकीचे वापरायचे कशाला आणि काय गरज आहे वापरायची? म्हणून आपण तीन तीन वेळा कोणीतरी सांगितलं म्हणून हे वापरायचं असं नका करू. मी तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही काही फवारू नका. तुम्हाला जे जे रिझल्ट भेटतायत जोपर्यंत तुमची बाग व्यवस्थित चालू आहे आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही मारायची गरज नाही, खर्च पण आपला लिमिटेड होतोय ना, तर शंभर टक्के तेच मारायचं की ज्याचे तुम्हाला रिझल्ट येतात. म्हणून या ठिकाणी फवारणी व्यवस्थापन व्यवस्थित करायचं, ना की वाजवीपेक्षा जास्त खर्च. आता तिसरा मुद्दा घेऊ की मेहनत व तणनाशकाचं नियोजन. आता होतंय काय की आपण मेहनत वर्षातून दोनदा केली पाहिजे, म्हणजे एक तर आंब्या बहार फोडायला डिसेंबर जानेवारीमध्ये आणि दुसरी असते ती म्हणजे मेच्या एंडिंगला आणि जूनच्या सुरुवातीला. परंतु ते पण पाऊस नाही आला तर, कारण मुळा डिस्टर्ब व्हायला नकोय. पाऊस आल्याच्या नंतर जर मेहनत करायला जाताना तर उलटे परिणाम होऊ शकतात. त्याच्यासाठी आपल्याला ज्याचे रिझल्ट चांगले भेटतात, म्हणजे तुम्ही जर दोन वेळा मेहनत करून रिझल्ट चांगले भेटत असेल तर ठीक आहे, तरी पण तुमची गळ होत असेल तर एक वेळा मेहनत करा, म्हणजे फक्त आंबे बहार फोडायच्या वेळालाच मेहनत करा, नंतर मेहनत टाळा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला किती रिझल्ट बसतात. हे झाड आहे मित्रांनो, याला तीन तीन वेळा उखणायची काही गरज नसते. जसं की डोंगरावर झाडं येतात त्याला काहीही न करता त्याला शंभर टक्के फळं येतात, तसंच आपल्याकडे सुद्धा झाडं असतात त्याला सुद्धा तुम्ही कमीत कमी मेहनतीमध्ये शंभर टक्के फळं या ठिकाणी येऊ शकतात. त्याच्यासाठी मेहनत झालीच पाहिजे हा आग्रह न धरता त्याच्यामध्ये तणनाशकाचा सुद्धा वापर आपण करू शकतो. आता या ठिकाणी मग आपल्याला तणनाशकाचं नियोजन करताना तणनाशक पण आपल्याला कोणत्या स्टेजला गेलं पाहिजे, आणि मी म्हणलो समजा तुम्हाला की आता तणनाशक मारा, फळं चांगली मोठे झालेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही माझं ऐकायचं तणनाशक मारायचं आणि परत या ठिकाणी आपली गळ व्हायची, असं पण नाही झालं पाहिजे. आपल्या बुद्धीला काय पडतंय, आपल्या बागेची दशा काय म्हणते किंवा आपली जमीन काय म्हणते याचा सुद्धा थोडासा अभ्यास करून आपण काम करणं गरजेचं आहे, ना की सगळा दोष आपण दुसऱ्याला देऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या बागेची स्थिती, आपल्या किती प्रमाणात लागणार आहे, आपली बाग वीक किती झालेली आहे किंवा त्याचबरोबर आपली बाग ताकदवान किती आहे, याच्यावरती सुद्धा आपल्याला काम करणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून तणनाशक आणि या ठिकाणी मेहनतीचा मुद्दा खूप महत्वाचा येतो. मित्रांनो, जमिनीचा अभ्यास जमिनीचा अभ्यास खूप महत्वाचा आहे. तुमची जमीन हलकी आहे, तुमची जमीन भारी आहे किंवा तुमची जमीन मध्यम आहे, याच्यामध्ये आपल्याला पाणी किती द्यायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी जमिनीमध्ये कोणते घटक कमी आहे, आपण माती परीक्षण केलं का, बागेची जर गळ होत असेल तर या ठिकाणी आपण नेमकं काय करायला पाहिजे, पाणी व्यवस्थापन, पाणी जास्त तर होत नाही ना, खोडाशेजारी ड्रीप तर नाही ना, आणि याच माध्यमातून आपण आपल्या जमिनीमधले अन्नद्रव्य किंवा जर आपण जी गोष्ट केलेली नाही आणि तर आपल्याला प्रॉब्लेम येत असतील तर ती गोष्ट अजून ॲडिशनल काय करायची याचा सुद्धा अभ्यास करणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये आपण पावसाळ्यामध्ये बायोमिक्स सोडायचं का, आपल्या जमिनीमध्ये झाडं दिवसेंदिवस खराब होतात काय, दिवसेंदिवस आपली जमीन कडक येते का, याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. रासायनिक खतांचा भडीमार होतो का, किंवा रासायनिक खत लईच खूप कमी प्रमाणात आपण देतोय का, किंवा झाडांना पाणी तर जास्त होत नाही ना, ह्या सगळ्या समस्या स्वतः आपण अनुभवणं गरजेचं आहे. त्या जमिनीमध्ये त्या मातीमध्ये काम करत असताना आपल्याला परफेक्ट नियोजन करून या ठिकाणी त्या जमिनीवरचा अभ्यास करून या ठिकाणी व्यवस्थित काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा विषय मी का सांगतोय तुम्हाला, कारण मी मोसंबी आणि संत्र्यावरती काम करतो आणि तुम्हाला जागेवर आणल्याशिवाय किंवा तुम्हाला ठेप्यावर आणल्याशिवाय मी सुद्धा सुधारणार नाही. जोपर्यंत तुम्ही सुधारत नाही तोपर्यंत मी सुद्धा सुधारणार नाही. मी सुद्धा माझ्या चॅनलवरती नुसते संत्रा आणि मोसंबीचे व्हिडिओ टाकणार आहे, कारण मुळा जाळाशी आणि त्याचबरोबर शेंड्यापर्यंत माहिती देण्याचं सुद्धा मी पण ठरवलेलं आहे की जोपर्यंत शेतकऱ्याला मुळापासून तर शेंड्यापर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत सुद्धा मी आपल्या चॅनलवरती मोसंबी आणि संत्र्याचे व्हिडिओ टाकणं या ठिकाणी सोडणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी काटेकोर पाणी व्यवस्थापन, जर आपण पाणी लावून देत असलो, जसं की ऊसाला पाणी लावून देण्याची सवय आपल्याला पहिले होती, तर त्या ठिकाणी आपण रात्रभर पाणी लावून द्यायचं आणि सकाळी जाऊन बघायचं. मित्रांनो, साहजिकच आहे की त्याच्यामध्ये आपल्या झाडांच्या मुळा ह्या पूर्णपणे सडल्या जातात, बुरशी धावते. तर या ठिकाणी झाडाला पाणी लागतंय किती, झाड हे पाणी फक्त आपल्याला झाडाला द्यायचं, जमिनीला नाही द्यायचं, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी सतत ओल सतत ओल आणि त्यामुळेच आपली झाडं खराब तर नाही होत ना, याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. पहिले एक दोन वर्ष तुम्हाला काही वाटणार नाही, पण त्याच्यानंतर झाडं हळूहळू पूर्णपणे डिंक्याने ग्रासले जाणार, इतर रोगांचा प्रादुर्भाव होणार आणि त्याच्यानंतर तुम्ही परत खर्चाकडे पळणार आणि आपल्याला नको ते औषध आपल्या भरी घालून या ठिकाणी आपली लूटमार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं परफेक्ट या ठिकाणी पा-, पाण्याचं सुद्धा नियोजन करणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. जमिनीला लागेल तेवढंच पाणी द्या, वाजवीपेक्षा पाण्याचा जास्त वापर करू नका. आणि हो, पाणी कमी पडत असेल तरी सुद्धा या ठिकाणी पाण्याचं आपण पाणी वाढवू शकतो आणि आपले झाडं चांगले ठेवू शकतो. मित्रांनो, योग्य निर्णय घ्यायला शिका, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. योग्य निर्णय का घ्यायचा, कारण आपल्या डोक्यात खिचडी झालेली, कोणी येतं काही सांगतं, त्याचबरोबर मी आलो मी वेगळं सांगणार, दुसरा आला दुसरा वेगळं सांगणार, तिसरा आला तिसरा वेगळं सांगणार. नेमकं आपल्याला प्रत्येकाचं पटत जातं आणि नेमकं काय करावं हे समजत नाही. आणि त्याच याच्यामध्ये आपलं काम तर व्यवस्थित होत नाही, परंतु त्याचबरोबर खर्च वाढून जातो आणि नको त्या गोष्टी घडायला या ठिकाणी सुरुवात होते. म्हणून परफेक्ट नियोजन या ठिकाणी करायचं. खत व्यवस्थापन व्यवस्थित कसं द्यावं लागेल, किती द्यावं लागेल हे आपल्या डोक्यात बसलं पाहिजे. त्याचबरोबर फवारणीचं नियोजन, किती फवारणी द्यायच्या, महिन्याला द्यायची, आमोशाला द्यायची, पौर्णिमाला द्यायची, किंवा त्याचबरोबर कशा पद्धतीने फवारणी गेली पाहिजे, रिझल्ट कोणते भेटतात हे सुद्धा महत्वाचं आहे. त्याचबरोबर मेहनत व तणनाशकाचं नियोजन करणं गरजेचं आहे, जमिनीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पाणी नियोजन आणि आपण योग्य निर्णय घेऊन शांत डोक्याने मोसंबीवरती आणि संत्रावरती जर काम केलं तर मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला सांगतो, खिचडी तर डोक्यात होणार नाहीच आहे, परंतु त्याचबरोबर आपलं काम सुद्धा व्यवस्थित होणार आहे. आणि इतर सतरा जणांचा ऐकूस तर किंवा सतरा जणांचे प्रोडक्ट वापरेपर्यंत आपल्याला एवढं करायचं नाही, आपल्याला फक्त दोन तीनच गोष्टी करायच्या आहेत. ते म्हणजे प्राधान्य द्यायचं जुनं ते सोनं शेणखत.
दुसरी गोष्ट, रासायनिकचा वापर थोडासा कमी करू, शेणखताला थोडे जास्त पैसे लावू. त्याचबरोबर आपण या ठिकाणी चाळीस वीस चाळीसच्या माध्यमातून या ठिकाणी बायोमिक्सचा वापर शंभर टक्के करू, कारण जीवा जमिनीमध्ये जीवाणूचा रोल खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर चाळीस टक्के ऑर्गॅनिकचा वापर करा आणि रासायनिक खताचा शंभर टक्क्यावरून आपल्याला चाळीस टक्क्यावरच यायचं आहे आणि तोच खर्च आपण इकडं दोईवरती करायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने केलं तर जमीन चांगली राहील, परिणामी झाडं चांगली राहतील, झाडं चांगली राहील तर अटॅक रोगांचा अटॅक कमी होईल आणि त्याचबरोबर आपलं सगळंच काम ऑटोमॅटिक व्यवस्थित होईल. फुलकळी काढताना व्यवस्थित नियोजनबद्ध काम करा. आपल्या झाडामध्ये आपण पहिलं काय दिलेलं आहे, जसं की तुम्ही झिंक बोरॉन दिलं असेल तर दुसरा फवारणी घेणं गरजेचं आहे. जर झिंक बोरॉन गेलं नाहीये तर मी जर प्रोडक्ट एखादं सांगितलं, तुम्ही पहिलं झिंक बोरॉन घेतलेलं तर त्याच्यानंतर मी परत झिंक बोरॉनच सांगतोय, तर आपण त्याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.